सोळा डिसेंबर रोजी संविधान संवर्धन चळवळ यांच्या वतीने घर घर संविधान शासन निर्णय दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अंमलबजावणी. जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये, शाळा, कॉलेजमध्ये संविधानाची अंमलबजावणी काटेकोरपणे झाली पाहिजे. वंदना मोहिते. संविधान संवर्धन चळवळ यांच्या वतीने जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी, प्राथमिक व माध्यमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सांगली यांना निवेदन देऊन संविधानाच्या संवर्धनाची अंमलबजावणीची प्रक्रिया व्हावी याचा एक टप्पा म्हणून भारतीय संविधान प्रास्ताविका कट्टा सांगलीतील सर्व ग्रामपंचायतीच्या हद्दीत उभा करावा व त्याची कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी या आशयाचे निवेदन आज देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी, शिक्षण अधिकारी, माध्यमिक व प्राथमिक, जिल्हा परिषद सांगली यांच्याबरोबर संघटनेच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीमध्ये वंदना मोहिते, रीटा माने यांनी संविधान कट्टा व संविधानाच्या वेगवेगळ्या मागणीसंदर्भात आपली भूमिका मांडताना म्हणाले, संविधानातील मौलिक तत्त्वे, मूलभूत अधिकार आणि कर्तव्ये स्वतंत्र भारताच्या नागरिकांना संस्कारित करणारी आहेत. संविधानातील मूलतत्वे शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवणे आणि त्यांना जागरूक नागरिक बनवणे याकरिता संविधानाची माहिती, संविधानातील मूलतत्वांचा प्रसार व प्रचार होणे आवश्यक आहे. यासाठी संविधानाच्या प्रास्ताविक कट्टा उभा करणे गरजेचे आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शाहीन शेख सर, सामाजिक कार्यकर्ते निलेश मोहिते, गौतम कांबळे, विशाल मोहिते, दिनेश मोरे, किरण कोरणे, मदन मोहिते सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी केलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे: सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या व येणाऱ्या ग्रामसभा, सर्वसाधारण सभा, विशेष ग्रामसभा, मासिक सभा, शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, कॉलेजमध्ये इतर सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात भारतीय संविधान प्रास्ताविकेच्या वाचनाने करावी. याबाबत तारखांवर तसेच महिन्यावर वेळापत्रक आखून विशेष कार्यक्रम आयोजित करणे व जिल्हास्तरीय समितीने उपरोक्त मार्गदर्शक सूचना व्यतिरिक्त आपल्या स्तरावरून नाविन्यपूर्ण उपक्रमाचा सभा समावेश करून अधिक चांगल्या रीतीने कार्यक्रमाची अंमलबजावणी करावी. यासाठी आपल्या जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीच्या हद्दीतील, महानगरपालिका हद्दीतील ओपन स्पेस जागेत भारतीय संविधान प्रास्ताविकेचा संविधान कट्टा बांधणे. आपल्या जिल्ह्यातील संबंधित सर्व शासकीय कार्यालयांमध्ये, तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीतील गावांमध्ये संविधानाबाबत जनजागृती व्हावी या दृष्टीने दरवर्षी दिनांक सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस साजरा करण्याच्या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करणे. आपल्या जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये घर घर संविधान, माझे संविधान माझा अभिमान या उपक्रम अभियानाच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी वर्षभर करणे. महापालिका व इतर शासकीय हद्दीतील ओपन स्पेस जागेत भारतीय संविधान प्रास्ताविकेचा संविधान कट्टा बांधण्यात यावा. यावेळी उपस्थित सर्व सदस्यांनी अधिकारी म्हणून निवेदनातील या मुद्द्याकडे गांभीर्याने लक्ष घालून संविधान कट्टा व इतर मागण्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहून प्रयत्न करावेत अशी भूमिका मांडली आणि संविधान ही संविधान संदर्भातल्या मागण्या आणि संविधान कट्टाबाबतीत आपली मते मांडली आणि हे होणे गरजेचे आहे, संविधान हा देशाचा प्राण आहे अशी ही भूमिका सदस्यांनी मांडली. यावेळी संविधान संवर्धन चळवळ, महाराष्ट्र संविधान अभियान, आम्ही भारताचे लोक व पुरोगामी समविचार पक्ष व संघटना उपस्थित होते.